सांगलीत जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा संपन्न. सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग. जिल्हाधिकाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घेतला पदयात्रेत सहभाग. मर्दानी आणि साहसी खेळणे आले अंगावर. सांगलीत जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा संपन्न झाली. यामध्ये सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या पदयात्रेत सहभाग घेतला आणि यावेळी मर्दानी आणि साहसी खेळांनी तसेच मल्लखांब तसेच अंगावर शहारे आणणारे तायक्वांदो खेळाच्या प्रात्यक्षिकांनी या पदयात्रेची सुरुवात झाली. पदयात्रेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर झाली. Bureau report, S B N Marathi, Sangli.